नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी तोंडाची चव वाढवणारी कांद्याची चटणी ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आता या ठिकाणी मी 3 कांदे घेतलेले आहे. आता हे कांदे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. अगदी टेस्टला सुंदर लागते. तुम्ही 2 पोळ्या नक्की जास्त खाल अशा पद्धतीने ही चटणी आपली तयार होते. आता या ठिकाणी मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे कांदे आपल्याला आता मी वरचे साल काढून घेतलेले आहे. आता हे कांदे आपल्याला याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि कांदे बारीक करतानाच यामध्ये आपण हिरवी मिरची, आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, जिरे टाकलेले आहे. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हे खलबत्त्यामध्ये व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. आता आता हे खलबत्त्यात हे कांदे आपल्याला व्यवस्थित कुटून असे बारीक करायचे आहे. हे खलबत्त्यात केल्यामुळं त्याची टेस्ट अगदी छान लागते. आणि तुमच्याकडे जर हा खलबत्ता नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये करू शकता आता. आणि चॉपरही नसेल तर मिक्सरमध्ये बारीक केला तरीही चालेल. मिक्सरमध्ये थोडासा जाडसर ठेवायचा फक्त. आता हे आपला कांदा कुटून झालेला आहे बघा. आता कांदा आपला व्यवस्थित असा बारीक झालेला आहे. आणि आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हा कांदा मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघा अगदी टेस्टला सुंदर अशी ही चटणी लागते बघा. आणि आपण ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचल्यामुळं तर त्याची टेस्ट अजून वाढते. बघा आता हे आपण बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता मी तडका पॅन ठेवलेला आहे ना, यामध्ये आपल्याला तडका करायचा आहे. आता आता अर्धी पळी तेल घेतलेलं आहे, यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया आणि हळद टाकूया थोडी आणि चवीपुरता हिंग टाकणार आहोत त्याच्यात. अगदी 1 चिमूट हिंग आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे बघा.
आणि आता ही फोडणीचा तडका आपल्याला त्या चटणीवर आल्या. यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचाभर. आणि आता हा फोडणी आपल्याला त्या ठेचलेल्या कांद्यावर टाकून घ्यायची आहे. आता यामध्येच आपण धना आणि जिरा पावडर थोडीशी टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आणि आता हा तडका आपण या कांद्यावर देऊया आणि व्यवस्थित आता हे चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता फोडणी करताना धना जिरा पावडर टाकली तर अगदी खमंग अशी या चटणीला टेस्ट लागते बघा. तर बघा मैत्रिणींनो, ही तुम्हाला चटणी, कांद्याची चटणी ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा नक्की ही चटणी घरी करून बघा, तुम्ही नक्की 2 पोळ्या जास्तीच्या खाल. तर बघा, अगदी सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि तोंडी लावण्यासाठी तर ही खूप सुंदर अशी ही चटणी आहे. धन्यवाद.